नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या माती मधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात थॉमस जॉन वॉटसन यांच्याविषयी माहिती घेणार आहोत. थॉमस जॉन वॉटसन यांचा जन्म सतरा फेब्रुवारी अठराशे चौऱ्याहत्तर रोजी कॅम्पबेल, न्यूयॉर्क येथे झाला. ते एक अमेरिकन व्यापारी होते. आंतरराष्ट्रीय व्यापार मशीन्सचे अध्यक्ष व मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी काम केले. एन सी आर येथे जॉन हेनरी पॅटरसन यांच्या प्रशिक्षणातून वॉटसन यांनी आय बी एमची व्यवस्थापन शैली आणि कॉर्पोरेट संस्कृती विकसित केली. ते एक स्वतः निर्मित केलेले उद्योगपती आणि त्या काळातील सर्वात श्रीमंत व्यक्तींपैकी एक होते. त्यांना जगातील सर्वात महान विक्रेता म्हणून संबोधले जायचे. थॉमस वॉटसन आपल्या किशोर वयात प्रवेश केल्यानंतर त्यांनी न्यूयॉर्कमधील ॲडिसन अकॅडमीमध्ये शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांनी पहिली नोकरी सोडून दिल्यानंतर अल्मिरा येथील मिलर स्कूल ऑफ कॉमर्समध्ये लेखा आणि व्यवसायात वर्षाचा अभ्यासक्रम घेतला. पेंट केलेल्या पोस्टमधील क्लेरेन्स रिसेल्सच्या मार्केटसाठी बुक किपर म्हणून त्यांनी आठवड्यातून सहा डॉलरची नोकरी लावून अठराशे एक्क्याण्णवमध्ये शाळा सोडली. त्यानंतर ते एका हार्डवेअर स्टोअरमध्ये नोकरीसाठी सामील झाले. कॉर्नवेल निघून गेल्यानंतर वॉटसन यांनी एकट्यानेच काम सुरू ठेवले आणि आठवड्यातून दहा डॉलर्सची कमाई त्यांनी करायला सुरुवात केली. यानंतर वॉटसन यांनी व्हीलर आणि विल्सन्ससाठीच्या शिवणकामाच्या यंत्राची विक्री करण्याचा एक व्यवसाय सुरू केला. त्यानंतर वॉट्स वॉटसन यांनी सी बी बॅरॉन नावाच्या हक्स्टरसाठीच्या बफेलो बिल्डिंग अँड लोन कंपनीचे शेअर्स पेंडिंग होते. त्यावेळी त्यांनी तिकडे दुर्लक्ष केले आणि वॉटसन यांनी बफेलोमध्ये एक कसाईचे दुकान उघडले, जे लवकरच अयशस्वी झाले. चार्ल्स रॅलेट फिंट, ज्याने कम्प्युटिंग टॅब्युलेटिंग रेकॉर्ड कंपनी बनविण्याद्वारे एकत्रित इंजिनियर केले होते, त्यांना पाच कंपन्यांचे व्यवस्थापन करणे अवघड झाले होते. एक मे एकोणीसशे चौदा रोजी वॉटसनने महाव्यवस्थापक म्हणून काम घेतले, जेव्हा या पाच कंपन्यांमध्ये जवळपास तेराशे कर्मचारी होते. अकरा महिन्यानंतर जेव्हा एन सी आरमध्ये त्यांच्या काळातील खटल्यांचा निकाल लागला तेव्हा त्याला अध्यक्ष करण्यात आले. चार वर्षात महसूल दुप्पट करून नऊ दशलक्ष डॉलर इथपर्यंत त्यांनी तो व्यवसाय वाढवण्याचा प्रयत्न केला. एकोणीसशे चोवीसमध्ये त्यांनी सी टी आरचे नाव आंतरराष्ट्रीय बिझनेस मशीन्स असे ठेवले. वॉटसनने आय बी एमला अशा प्रबळ कंपनीत बनवले की फेडरल सरकारने नागरी विश्वासघात दाखल केला. एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांच्याविरुद्ध खटला चालविला. आय बी एमने त्यावेळी युनायटेड स्टेट्समधील सर्व टॅब्युलेटिंग मशीनपैकी शून्य टक्क्याहून अधिक ग्राहकां ग्राहकांना त्यांच्या मालकीचे व भाड्याने दिले होते. एकोणीसशे छप्पन्नमध्ये वॉटसनचा मृत्यू झाला तेव्हा आय बी एमचे उत्पन्न मिलियन डॉलर्समध्ये होते आणि त्यावेळेला कंपनीकडे अडीच लाख कर्मचारी होते. मुत्सद्दी व व्यावसायिक अशा दोन्ही दृष्टिकोनातून वॉटसनने आयुष्यभर आंतरराष्ट्रीय संबंधात खोल रस ठेवले. न्यूयॉर्कमध्ये अमेरिकेचे अध्यक्ष फ्रँकलिन रुझवेल्ट यांचे अनधिकृत राजदूत म्हणून ते प्र परिचित होते आणि अनेकदा ते परदेशी राज्यकर्त्यांना मनोरंजन करत असत. एकोणीसशे सदोतीसमध्ये आंतरराष्ट्रीय चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष म्हणून ते निवडले गेले आणि बर्लिनमधील त्या वर्षीच्या द्वैवार्षिक काँग्रेसने सांगितले की या परिषदेचे मुख्य भाषण World Peace Through World Trade असेल. वॉटसनचे मुत्सद्दी आणि व्यवसायातील विलिनीकरण नेहमीच कौतुकाचे ठरले असे नाही. आंतरराष्ट्रीय चेंबर ऑफ कॉमर्सचे माजी अध्यक्ष म्हणून एकोणीसशे सदोतीसमध्ये त्यांनी ॲडॉल्फ हिटलरची भेट घेतली. एकोणीसशे एक्केचाळीसमध्ये वॉटसन यांना अमेरिकेतील तिसरे सर्वात जास्त वेतन आणि भरपाई पॅकेज म्हणजेच सातशे सत्याहत्तर डॉलर प्राप्त झाले, ज्यावर त्यांनी एकोणसत्तर टक्के कर भरला. युद्धाच्या प्रगतीत वॉटसनची वैयक्तिक आवड होती. त्यांचा मोठा मुलगा Thomas J Watson Junior United State Army Air कॉर्प्समध्ये दाखल झाला आणि बॉम्बर पायलट बनला. अमेरिकेतून सोव्हिएत युनियनला पुरविल्या जाणाऱ्या सर्व उपकरणांची जबाबदारी सांभाळणारे जनरल फोलेट ब्रॅडली यांचे सहाय्यक व वैयक्तिक पायलट होण्यासाठी त्याला निवडण्यात आले होते. वॉटसनचा सिनियर वॉटसन सिनियरचा सर्वात धाकटा मुलगा आर्थर के वॉटसन देखील संघर्षाच्या वेळी सैन्यात दाखल झाला होता. वॉटसन यांनी स्थानिक नेत्यांसमवेत बिंग हॅम्प्टन क्षेत्रात एक महाविद्यालय तयार करण्यासाठी काम केले, जिथे आय बी एमची स्थापना झाली आणि तेथे एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये I B M तीन वेळा त्या कॉलेज सव विस्तार जमीन आणि निधी प्रदान असे विद्यापीठ तिथे स्थापन झाले. दुसऱ्या महायुद्धानंतर वॉटसन यांनी परदेशात आय बी एमच्या प्रभावाची मर्यादा पुढे आणण्याचे काम सुरू केले. एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये त्यांनी आय बी एमच्या परदेशी व्यवसायाची देखरेख करण्यासाठी I B M World Trade कॉर्पोरेशनची स्थापना केली. वॉटसन यांनी एन सी आरमध्ये असताना कर्मचाऱ्यांना प्रेरित करण्यासाठी किंवा प्रेरणा देण्यासाठी थिंकचा वापर करण्यास सुरुवात केली आणि सी टी आरमध्ये त्याचा वापर सुरू ठेवला. आंतरराष्ट्रीय बिझनेस मशीनचा पहिला यू एस ट्रेडमार्क सहा जून एकोणीसशे पस्तीस रोजी अमेरिकन ट्रेडमार्क म्हणून दाखल झाला.
आणि थिंक आणि तो थिंक या नावाने होता. नियतकालिके प्रकाशने या वर्णनासह त्यांनी थिंक या नावाने तो प्रकाशित केला. I B M या नावाने कंपनीने अमेरिकन ट्रेडमार्कसह फाईल केल्याच्या चौदा वर्षांपूर्वीचा हा ट्रेडमार्क दाखल झाला होता. वॉटसन यांच्या चरित्राच्या एका लेखात असे लिहिले आहे की हा शब्द प्रत्येक I B M इमारतीतील प्रत्येक खोलीच्या सर्वात स्पष्ट भिंतीवर आहे. प्रत्येक कर्मचाऱ्यात प्रेरणा नोंदविण्याकरता एक थिंक नोटबुक असते. कंपनी स्टेशनरी, सामने, स्क्रॅचपॅड सर्व शिलालेख ठेवतात. कर्मचाऱ्यांना थिंक नावाने मासिक वाटप केले जातात. I B एमच्या नोटबुक संगणकाच्या यशस्वी ओळी I B M ThinkPad असे नाव ठेवण्यामागील त्याची प्रेरणा होती. दोन हजारमध्ये I B M Mid America Employees Federal कम क्रेडिट युनियन कमिटीने त्याचे नाव बदलून थिंक म्युच्युअल बँक असे देखील ठेवले. एकोणीसशे शेहेचाळीस साली वॉटसन निवृत्त झाले आणि त्यांचे पुत्र वॉटसन ज्युनियर यांना मुख्य कार्यकारी अधिकारी पद I B एमचे त्यांनी त्यावेळी स्वीकारले. एकोणीसशे छप्पन्न रोजी न्यूयॉर्क शहरातील मॅनहॅटन येथे थॉमस वॉटसन यांचे निधन झाले. तर मित्रांनो, हे होते आजचे व्यक्तिविशेष हे सत्र. तुम्हाला आमचं व्यक्तिविशेष हे सत्र कसं वाटलं ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठीचा आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी, म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero. ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.